दाखवा.
ही औसा रोड असा, ही शिव, मग इथून रस्ता दिलेला आहे आपल्याला. तेव्हा काही इथं आहे आपलं 1 हेक्टर क्षेत्र 22 आहे. त्यांना नोंद केलेला 7/12 दाखिला इथे केले. मला काय गरज आहे मग आपल्या शेताच्या पलीकडे यायची? आपली वाट इकडं आहे, वाट इकडं आहे आणि त्यांना नोंद केलं तिथं.
हां हां. हम्म. हम्म.
त्यांना पाहिजे इकडं, आम्हाला इकडून पाहिजे आता.
हम्म.
माझ्या अर्जात नाव दत्तू बाबराव तुगावे आहेत, बालाजी बाबराव तुगावे आहेत, ही दिगंबर आहेत, ही बालाजी आहेत, त्यांची नावं अर्जात बघा तुम्ही माझ्या निकालामध्ये.
हम्म.
सुनीता महादया स्वामी, राहणार सास्तूर, तालुका लोहारा, जिल्हा धाराशिव.
महादया बाबूस्वामी, राहणार सास्तूर, तालुका लोहारा, जिल्हा उस्मानाबाद.
कशासाठी उपोषणाला बसला तुम्ही?
2018ला निकाल दिले तहसीलदार साहेबांनी.
हां हां
मग 2018 पासून मी
हां
तहसीलदार तलाठी साहेबाकडं 2018 पासून विनंती करतो, तर माझं सातबाऱ्याला वाट घेत नाहीत.
हां हां.
आणि दिलेत तर एका सातबाऱ्यावर दुसरीकडल्याच दिलेत, एका सातबाऱ्यावर करून मला पाहिजे तिकडून केलेलं नाही.
हम्म.
आणि
म्हणजे तुम्ही मागणी केली एकीकडे आणि दिली दुसरीकडं.
हां, आदेश बदलून आणा म्हणते.
हां हां, म्हणजे आदेशाप्रमाणे त्यांनी काम केलं नाही आणि परत तीच मध्ये आदेश बदलून आणा.
हां हां, तलाठी म्हणते.
कोण म्हणते? तलाठी म्हणते. कुठले तलाठी आहेत ती?
ते ह्याच्या आहे ते समोर ते संजय कोकाटे,
गाव सध्या कुठले तलाठी ती?
सास्तूर सज्जा
काय नाव त्यांचं?
संजय कोकाटे.
ठीक आहे. मग आता तुम्ही मग त्यांना वारंवार मागणी केली का नाही रस्त्याची?
हां, मागणी केली, ते आदेश बदलून द्या ना.
हां, मग काय काय झालं ते सांगा मला. कोण म्हणते?
संजय तलाठी.
तलाठी म्हणते.
हां
मग तुम्ही तहसीलदार साहेबाला भेटला लाहोरात?
हां, तहसीलदार साहेबांना भेटलो, त्यांनी म्हणले दोन दोन निकाल दोन दोन वाटा देत नसतात म्हणले.
हां,
आणि तलाट्यानं लेखी पण अहवाल पाठवलेत तहसीलदारांना,
काय म्हणून?
निकाल बदलून द्या.
हां, मग काय मागणी वगैरे काय केली का?
मागणी करायला का माझा 18चा आहे, मला तिच्यावर पाहिजे, मी तर तीन तीनदा कशाला जाऊ म्हणलं.
बर, आता म्हणजे ते
जे मी अर्जात जी नावं घातलेली आहे ते जी व्यक्ती आहे ते तीच आहे ती तिथं, तिच्यात काहीच फेरबदल झालेला नाही.
हां हां हां
साहेब, त्यांनी जर आम्हाला मागणीप्रमाणे रस्ता नाही दिली, का व्हायचे ती होईल.
हां
आम्ही तर चौकट दिलेले आहे.
हं.
त्यांनी ऐकाय तयार नाही. बाई माणसावर अत्याचार करलाल्या
माझ्या खरेदी खतावरली
कोण?
तलाठी साहेब.
हां
हा, या सगळ्या साहेबांनी मिळून आमचं केले सहकार्य ठीक आहे, नाही तर आम्ही इथंच मरू बघा.
हां.
मग तुम्ही इथं आंदोलन आता जी निवेदन दिलंय जिल्हाधिकारी साहेबांच्या कार्यालयासमोर बसला, मग तुम्ही तिथं लोहारा तहसीलदार साहेबांना भेटला हो का?
भेटला.
त्यांना पत्र दिलं का तुम्ही तहसीलदार साहेबांना?
हा, दिलंय. हा, दिले.
मग त्यांची काय प्रतिक्रिया आली नाही?
नाही, साहेबांना बी दिलेला
नाही,
हं?
आहे. HDM साहेबाला बी उमरग्याला दिलेला आहे.
बरं. मग तुमची मागणी आता काय नेमकं तुम्हाला काय पाहिजे?
रस्त्यावर सातबाऱ्यावर रस्ता नोंद.
रस्ता केला की त्यांनी तयार?
हा, रस्ता चालू आहे.
साहेब, रस्ता चालू आहे. शिवचा रोड आहे. शिवच्या रोडहून मध्ये जात असताना माझ्या जमिनीला त्यांनी रस्त्याची नोंद केला नाही आणि ती तिकडल्या दुसऱ्या सर्वे नंबरच्या रस्त्याची मला वाट तिकडं लास्टला मला रस्ता दिले. मला ती रस्ता नको आहे. माझ्या सातबाऱ्याप्रमाणे मला इथं रस्ता देव माझा नोंद करून.
त्यांनी निकाल बदलून आणा म्हणते ती त्यांच्या सहकार्याला सांगावं तलाठी साहेबांनी कस्टडी घेऊन आमचं काम करू.
तहसीलदार साहेबाचा अपमान करायला आले. तहसीलदार साहेबाला समजायला पाहिजे.
HDM साहेबांनी फोन केले, आमदारनं फोन केला, खासदारनं फोन केला. आम्हाला म्हणते एका रोजी बँकेत आता मुख्यमंत्र्याचा फोन राहिला म्हणते मला तलाठी.
कोण तलाठी म्हणते?
तलाठी म्हणते.
काही नाही, बाई माणसाला बघून अत्याचार करायला लागल्या. त्यांनी न्याय करावा एवढी मागाय आली मी. काही नाही साहेब.
मी रस्ता लिहून घेतलेला, तहसीलदारचा निकाल आहे.
म्हणजे तलाठी साहेब मग तुम्हाला आता सांगतात की तुम्ही मुख्यमंत्री साहेबांना फोन लावा.
हा.